नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Palus शहराच्या आजच्या भीषण परिस्थितीस काँग्रेसचा भ्रष्ट व निष्क्रिय कारभारच जबाबदार आहे, अशी कडवट टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते निलेश येसुगडे यांनी केले. पाण्याच्या टाकीचे अत्यंत महत्त्वाचं काम बापूसाहेबांच्या कार्यकाळातच पूर्ण झालं होतं. केवळ टाकीच नव्हे तर निधी मंजुरीपासून पाईपलाईनपर्यंत सर्व कामे बापूसाहेबांनी करून दिले आणि त्याच पाईपलाईनमधून गेली 9 वर्ष पलूसकरांना पाणी मिळत आहे, हे त्यांनी ठामपणे सांगितले. जर त्या काळात पाण्याची टाकी उभी राहिली नसती तर आज पलूस शहराची अवस्था भीषणतेपेक्षाही वाईट झाली असती, असे येसुगडे म्हणाले. त्यावेळच्या योग्य व दूरदृष्टीच्या नियोजनामुळेच आज शहराला पाणी पुरवठा सुरळीत सुरू आहे, हे त्यांनी विशेषत्वाने नमूद केले. दरम्यान घनकचरा प्रकल्प, वृक्षारोपण आणि मुरुम चोरी या सर्वच ठिकाणी लाखो रुपयांचा महाघोटाळा काँग्रेसच्या कारभारात झाला असून शहराला विकासाच्या नावाखाली लुटलं गेलंय, असा गंभीर आरोप त्यांनी केलाय. पलूसचा खराखुरा विकास करायचा असेल, भ्रष्टाचार थांबवायचा असेल आणि पलूस नगर परिषद वाचवायची असेल तर एकमेव पर्याय राष्ट्रवादीच आहे, असं ठाम आवाहन निलेश येसुगडे यांनी नागरिकांना केलंय.
आज होऊ घातलेल्या आपल्या पलूस नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज या ठिकाणी आम्ही संविधान दिनानिमित्त बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी सर्व महायुतीचे नगराध्यक्ष आणि सर्व उमेदवार या ठिकाणी उपस्थित होते. खऱ्या अर्थानं पलूसचा विकास गेली 9 वर्ष झालं जे पलूसची जी भीषण परिस्थिती या सत्ताधारी मंडळींनी केलेली आहे, त्यामध्ये प्रामुख्यानं पाण्याचा प्रश्न असेल, जी पाण्याची टाकी बापूंच्या काळामध्ये ग्रामपंचायतीच्या काळात उभी केलेली होती आणि कुंडलवरून जी पाईपलाईन नवीन बापूंनी 5 कोटीचा निधी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मंजूर करून आणलेला होता, त्या निधीच्या मधून जी पाईपलाईन झाली, जी पाण्याची टाकी त्यावेळी केली गेली, त्यावेळी जे अंतर्गत पाईपलाईन केले गेले, 9 वर्ष झालं सातत्यानं आज अखेर त्याच पाईपलाईनमधून पाणी, त्याच टाकीमधून पलूसला आपल्या पाण्याचा पुरवठा होतो. खऱ्या अर्थानं मला कधी कधी वाटतं की बापूंनी जर त्यावेळी ही पाईपलाईन आणि ही पाण्याची टाकी जर केली नसती तर काय परिस्थिती ह्या 9 वर्षामध्ये झाली असती, हे विचार करूनच मला त्या गोष्टीचा विचार करून त्याचं हे कळतंय की किती महत्वाचा होता हा विषय. पण त्या सत्ताधारी मंडळींनी त्यावेळच्या काळामध्ये बापूंच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीने टीका केली, चुकीची स्कीम केली, चुकीची पाईपलाईन आणली, चुकीची पाणी टाकी आणली. पण आज त्याची खरी किंमत काय आहे त्या कामाची ती आज सर्व पलूसच्या नागरिकांना समजलेली आहे. आज गेली 9 वर्ष झालं सातत्यानं घनकचरा असेल, घनकचऱ्याची काय टेंडरची प्रक्रिया असेल, पहिल्या वर्षी जे टेंडर 54 लाखावरती होतं ते 5व्या वर्षी, 7व्या वर्षी, 8व्या वर्षी अक्षरशः 1 कोटी 74 लाखावर गेलं, 1 कोटी 74 लाखच्या जवळपास गेलं. हे कशामुळे एवढं वाढलं? 1 कोटी रुपयाचं असं काय काम वाढलं गावामध्ये जेणेकरून रस्ते वाढले का काय वाढलं काम, मला याचा हिशोब या ठिकाणी समजत नाहीये. हे जनता आपली बघून घेईल. मुरमाच्या संदर्भात पण तसाच प्रकार केला गेला. जवळपास 35 लाख रुपयाचा मुरुम जो इतिहासामध्ये ग्रामपंचायतीनं कधी 10-12 वर्षात टाकलेला नव्हता, तो एकाच वर्षी 35 लाखाचं बिल काढलं. झाडांच्या बाबतीत तर हाईट केली, अक्षरशः 54 लाखाचं झाडाचं बिल म्हणजे इतर आम्ही आष्टा नगरपालिका असेल, इस्लामपूर असेल, तुमचे VITA असेल, तासगाव असेल, या चारही नगरपालिकांची चौकशी केली असता 10,000, 15,000, 20,000, 50,000, जास्तीत जास्त 1 लाख रुपये एवढी बिलं त्या नगरपालिकेत झाडांची निघतात. का तर शासकीय शासनाकडून, वन विभागाकडून झाडं मोफत येतात नगरपालिकांना, पण आमच्या ह्या सत्ताधाऱ्यांनी जवळपास 54 लाखाची झाडं त्या ठिकाणी लावायचा घाट घातला. आम्ही त्याच्यावर तक्रार केल्यानंतर, आमचे दिलीप जाधव, कपिल गायकवाड यांनी तक्रार केल्यानंतर जवळपास ते बिल थांबवलं त्यांनी. आणि तरीही माहिती मिळते की जवळपास 34-35 लाख रुपये बिल त्यातलं काढलं. मग हा कसला प्रकार आहे? हा कसल्या पद्धतीचा भ्रष्टाचार आहे? अक्षरशः नगरपालिका तुम्ही कुठल्या गटारीच्या कामामध्ये सुद्धा पैसे काढायचा प्रकार या सत्ताधारी मंडळींनी केला. हे सर्व या पलूसच्या नागरिकांच्या लक्षात आलेलं आहे. या 9 वर्षाच्या कारभारामध्ये पाणी पुरवठ्याच्या बाबतीत सुद्धा पहिल्याच महिन्यात मी या सत्ताधारी मंडळींनी पहिल्याच महिन्यामध्ये निर्णय घेतला की एकाड एक दिवस पाणी देऊया. जे पाणी ग्रामपंचायतीच्या काळात रोज जात होतं, या सर्व मंडळींच्या या निर्णयामुळे एकाड एक दिवस चालू झालं. हा हिशोब गावाला समजत नाहीये का? 365 दिवसापूर्वी मधले एकाड एक दिवस पाणी देण्याच्या निर्णयामुळं पाणी 50%वरती आलं आणि मग त्यात मेंटेनन्सची कामं, मग लिकेजची कामं, अशा पद्धतीनं पलूसला फक्त या लोकांनी 100 दिवसाचं पाणी दिलं आणि त्यानंतर पाणीपट्टी आकारली पूर्ण वर्षाची. त्या संदर्भात सुद्धा आम्ही निवेदन देऊन त्यांना मागणी केली की बाबानो, निदान 100 दिवस पाणी आपण देतोय ना, तर जेवढं देतोय पाणी तेवढ्याची पाणीपट्टी आकारूया. तर त्याबद्दल त्यामध्ये सुद्धा त्यांचं पूर्णपणे बहुमत असल्यामुळे आमच्या कुठल्याही गोष्टीकडे त्यांनी गांभीर्याने त्यावेळी घेतले नाही. आम्ही आंदोलनाचे इशारे दिले, आम्ही काही ठिकाणी काही वेळेला आंदोलन केली, काही ठिकाणी सर्व प्रकार आम्ही त्या करून बघितले, पण या निर्भीड झालेल्या सत्ताधाऱ्यांना त्यावेळी कसलीच त्या ठिकाणी खबर नव्हती, कशाचीच भीती नव्हती. राजरोसपणे भ्रष्टाचाराची कामं त्यांच्याकडून चाललेली होती. आज ह्याविषयी मी अजून माझ्या जाहीर सभेमध्ये आमच्या किंवा कोपरा सभामध्ये मी याची मांडणी करणार आहे, पण ह्या निमित्तानं आजच्या या माझ्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी आज या ठिकाणी एवढंच जाहीर आव्हान आमच्या पलूसकर नागरिकांना हात जोडून विनंती करतो. आज पलूस गावचा जर विकास करायचा असेल, पलूस गाव जर वाचवायचं असेल, तर आमच्या दिगंबर दादांनी जो ऐतिहासिक निर्णय घेतला, आम्ही सर्वांनी एकत्र यायचा जो निर्णय घेतला, या निर्णयाच्या पाठीशी सर्व नागरिकांनी, माता भगिनींनी त्यांचा आशीर्वाद या ठिकाणी आम्हाला द्यावा. त्यांनी सर्वांनी एक दिलानं या आमच्या सर्व महायुतीला स्वीकारावं. मी या ठिकाणी जाहीररित्या या ठिकाणी सांगतो, आपली अपेक्षा भंग होऊ देणार नाही. चांगल्या पद्धतीचा पारदर्शक कारभार आम्ही सर्वजण मिळून या ठिकाणी येणाऱ्या 5 वर्षामध्ये आम्ही करू आणि तुमच्या आमच्या स्वप्नातलं, बापूंच्या स्वप्नातलं पलूस निर्माण करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण नेते मंडळी एकत्र येऊन करू, एवढेच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.